नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, उद्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या किंक्रांत आहे. खरं तर प्रत्येक वर्षी नवीन वर्षातील पहिला सण हा मकर संक्रांती असतो. हा संपूर्ण सण तीन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांती आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांती. बघा, <clears throat> किंक्रांतीचा दिवस हा करीचा दिवस, करदिन म्हणून ओळखला जातो. नकारात्मकता दूर करण्यासाठी असेल, बाहेरील बाधांचा नाश करण्यासाठी असेल, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी असेल किंवा शत्रुबाधा दूर करण्यासाठी असेल, हा किंक्रांतीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच किंक्रांतीचा म्हणजे याच करीदिनीचा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. बघा, उद्या तुम्हाला खूप काही नाही जमलं तरीही चालेल, पण उद्या प्रत्येक आईने, प्रत्येक महिलेने आपल्या मुलांसाठी आणि आपल्या पतीसाठी काही उपाय करायचे आहेत. जर हे काही उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा तुमच्या पतीसाठी केले तर त्यांच्या कामातील अडथळे दूर होतील, सतत येणारं अपयश कुठेतरी कमी होईल, लागलेली नजर कुठेतरी निघून जाईल, मुलं हट्टीपणा करत असेल, चिडचिडपणा करत असेल तर ते कुठेतरी कमी होत जाईल, मुलांना यश मिळायला लागेल आणि तुमच्या पतीची भरभरून प्रगती होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या किंक्रांतीला काळ्या तिळांना विशेष महत्त्व दिले जाते. सकाळी लवकर उठा किंवा जेव्हा कधी तुम्ही उठाल, अंघोळीला जाल तेव्हा अंघोळीच्या पाण्यात थोडे काळे तीळ घाला. काळे तीळ घातलेलं पाणी जर तुम्ही उद्या किंक्रांतीला तुमच्या अंगावरून घेतले, म्हणजे त्याने जर तुम्ही स्नान केले तर त्यासोबत तुम्हाला लागलेली नजर, बाधा, जे काही वाईट त्रास आहेत ते अगदी त्याच दिवशी नष्ट होतील. ठीक आहे. आता तुम्हाला सगळ्यात पहिला उपाय हा दिवसभर म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा अगदी रात्री जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक छोटासा दिवा मातीचा घेऊ शकता किंवा अगदी कणकेचा बनवला तरीही चालेल. तुमच्याकडे कुठला धातूचा दिवा असेल तुम्ही तो घेतला तरीही चालेल. एक छान तुम्हाला दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये शक्यतो तुम्हाला काळी वात घालायची आहे. आता तुम्ही म्हणाल ताई काळी वात कशी कशी घालायची, तर काळ्या रंगाचं एक छोटंसं कापड घ्या. तुमच्याकडे दोरा म्हणजे धागा असेल काळा तुम्ही तो घेऊ शकता. काळा धागा किंवा काळा कापड तुम्हाला घ्यायचा आहे, त्याची वात बनवायची आहे आणि ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. आता या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. तेल शक्यतो उद्या तिळीचं, काळ्या काळ काळ्या रंगाच्या तिळीचं तेल घाला. नसेल तुमच्याकडे तर साधं तेल घाला आणि एक चिमूटभर काळे तीळ त्याच्यामध्ये घाला. त्यालासुद्धा तिळीचंच तेल म्हणतात.
आता हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. ज्या प्लेटमध्ये हा दिवा घ्याल त्या प्लेटमध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहेत आणि त्या तिळांवरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता मुलांना किंवा तुमच्या पतीला एका ठिकाणी शांत बसायला सांगायचं आहे. चौरंग पाट अगदी वरती कुठे बसणार असेल, बेडवर, सोफ्यावर चालेल, तिथे फक्त त्यांना बसायला सांगायचं आहे. आणि ह्या तिळांवरती असणारा दिवा त्यांच्यावरनं तुम्हाला सात वेळा उतरवायचा आहे, उतरता घ्यायचा आहे. वरपासून खालपर्यंत सात वेळा तो उतरवायचा आहे. सात वेळा हा दिवा उतरवल्यानंतर घराच्याच समोर किंवा घराच्या आतमध्ये जिथे कुठे दक्षिण भाग असेल त्या दक्षिण भागात हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. हा दिवा जिथून तुम्ही लावाल तिथून एक तास तरी पेटता ठेवायचा आहे. त्या दिव्याच्या वरती एक खोलगट भांडं ठेवायचं आहे. मोठं एखादं भांडं घ्या, ते त्या दिव्यावरती झाकून ठेवा. आता एक तास पूर्ण झाल्यानंतर एक दोन तास झाले की ते भांडं थोडंसं बाजूला करायचं. आता या दिव्या दिव्यातून जो धूर निघेल किंवा जी अग्नी बाहेर पडेल त्याने ते जे भांडं आपण ठेवू त्याला एक काजळी तयार होईल, काळं लागेल. आता हे काळं जे आहे ते एकत्रित करायचं आहे आणि त्याचा एक टिक्का तुमच्या मुलांना लावायचा आहे. पतीसाठी हा उपाय केला तर पतीच्या कपाळाला एक टिक्का लावा, एक कानाच्या पाठी लावा, उजव्या डाव्या कुठल्याही चालेल, फक्त कानाच्या पाठी लावा. जर हा उद्या करदिनच्या दिवशी तुम्ही उपाय केला, तुमच्या काम तुमच्या पतीच्या कामातील किंवा तुमच्या मुलांच्या कामातील सगळे अडथळे दूर होतील, अडचणी कुठेतरी कमी होत जातील, सतत येणारं अपयश थांबेल, त्यांच्या मागे आजारपण असेल ते कुठेतरी थांबेल, यश मिळायला लागेल आणि भरभरून त्यांची प्रगती व्हायला लागेल. हा उपाय केल्यानंतर मुलांचा चिडचिडपणा, हट्टीपणा सुद्धा कुठेतरी कमी होईल. दुसरा उपाय सांगते, आपल्याला काय करायचं आहे तर काळ्या रंगाचं एक छोटं कापड घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडे काळे तीळ जे असतात ते ठेवायचे आहेत. तिळांच्या वरती तुम्हाला एक भीमसेनी कापराची वडी ठेवायची आहे, नसेल तर गोल कापूर ठेवला तरीही चालेल. त्यावरती तुम्हाला एक थोडंसं मीठ, चिमूटभर एक मीठ ठेवायचं आहे, पाच काळी मिरी त्याच्यावरती ठेवायची आहेत, एक चिमूटभर हिंग त्याच्यावरती घालायचं आहे आणि सोबत तुम्हाला दोन अख्ख्या फुलवाल्या लवंगा ठेवायच्या आहेत. सगळं साहित्य काळ्या रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायचं आहे. तयार केलेली ही काळ्या रंगाची पोटली उजव्या हाताच्या मुठीमध्ये घट्ट पकडायची आहे. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही मुलांसाठी किंवा पतीसाठी ज्यांच्यासाठी हा उपाय केला त्यांच्यावरनं हे ओवाळायचं आहे. गोलाकार पद्धतीने त्यांच्यावर वरून ओवाळायचं आहे. समजा तुम्हाला दोन मुलं आहेत तर दोन मुलांसाठी वेगळं साहित्य घ्या. समजा तुम्ही चार मुलांसाठी करताय, चार मुलांसाठी वेगळं साहित्य घ्या. एका वेळ एका व्यक्तीसाठीच हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. त्यामुळे <clears throat> जेवढं साहित्य घेतलेलं आहे ते एकाच व्यक्तीवरून गोल उतर म्हणजे ओवाळून घ्या. ओवाळल्यानंतर हे साहित्य जे आहे हे घराच्या बाहेर घेऊन जा आणि घराच्या बाहेर दक्षिण भागात किंवा अन्य कुठल्याही दिशेला हे सगळं साहित्य जमिनीवरती टाका.
म्हणजे जमिनीवरती ठेवा आणि त्याच्यावरती एक चार पाच कापराच्या वड्या ठेवून हे पेटवा, म्हणजे प्रज्वलित करा. जसं ते कापड पेटेल तसं त्यामध्ये घातलेल्या सगळ्या वस्तू पेटतील. जशा त्या वस्तू पेटतील, प्रज्वलित होतील, लक्षात ठेवा, तसं त्यातून जो धूर तयार होईल किंवा त्यातून जसं ते सगळं साहित्य तडतडेल तशी तुमच्या पतीची, मुलांची जी काही बाधा आहे ती नष्ट होईल. त्यांना लागलेली जी काही बाधा आहे ती कुठेतरी संपून जाईल. आता तुम्हाला मी तिसरा उपाय सांगते. खूप सोपा उपाय आहे तिसरा. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर थोडासा भात घ्यायचा आहे. तांदूळ आपण भात जो खातो जेवतो, शिळा भात घ्यायचा. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही हा उपाय कराल तर शिळाच भात घ्यायचा आहे. सकाळीच करायचा तर आज रात्री राहिलेला भात घ्या. दुपारी करायचा तर सकाळचा भात किंवा भाकरीचा तुकडा घेतला तरीही चालेल. रात्री करायचा असेल तर दुपारचा किंवा सकाळचा भात घ्या. तुम्हाला थोडा एक चिमूटभर शिळा भात घ्यायचा आहे. या शिळ्या भातामध्ये बघा, या शिळ्या भातामध्ये तुम्हाला थोडीशी काळी मोहरी घालायची आहे, सोबत थोडे काळे तीळ घालायचे आहेत, खड्यांचं मीठ घालायचं आहे आणि सुकलेली मिरची घ्यायची आहे. घेतलेलं सगळं साहित्य हात, हा उजवा हात आणि हा डावा हात दोनही हातांमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. जेवढं साहित्य सांगितलेलं आहे ते दोनही हातांमध्ये घेऊन आपल्याला आपली मुलं किंवा आपले पती जिथे कुठे बसलेले असतील तर त्यांच्यावरनं या पद्धतीने ओवाळायचं आहे. सात वेळा हे साहित्य त्यांच्यावरनं ओवाळायचं आहे. ओवाळल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गॅसवरती किंवा चुलीवरती एखादा लोखंडी तवा तापत ठेवायचा आहे. थोडासा तो गरम झाला पाहिजे, तापला पाहिजे. हे सात वेळा ओवाळल्यानंतर तसंच कुणाशीही न बोलता, काहीही न करता घराच्या बाहेर किंवा जिथे कुठे तुम्ही लोखंडी तवा ठेवलेला आहे, शक्यतो लोखंडी तवा आधीच तापून घ्या आणि तो थोडासा घराच्या बाहेरच ठेवा. हे ओवाळल्यानंतर लगेच लोखंडी तव तव्यावरती हे फेकून द्या, टाकून द्या. हात झटका, हात स्वच्छ पाण्याने धुवा आणि मगच बाकीच्या गोष्टी करा. जर उद्या करीदिनला हा उपाय तुम्ही केला, तुमच्या मुलांच्या मागे लागलेली इडा पिडा सगळं दूर होईल, मुलांची प्रगती होईल, पतीला यश मिळेल, जे काही संकट त्यांच्या आयुष्यात येत आहे ते कुठेतरी कमी होईल. खूप साधा सोपा उपाय सांगितलाय, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.